आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra News 18.
संतनगरीत व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी रंगले रंगात. इको फ्रेंडली रंगातून दिला पर्यावरण संवर्धनाचा संदेश. होळी व धुळीवंदन हे दोन्ही दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वपूर्ण असून या सणानिमित्त संतनगरीत व्हॉइस ऑफ मीडिया पदाधिकाऱ्यांनी इको फ्रेंडली रंगातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आहे. धुलिवंदनाच्या दिवशी शहरातील पदाधिकारी एकत्र होऊन एकमेकांना इको फ्रेंडली रंग लावले व नागरिकांना देखील इको फ्रेंडली रंग लावण्याचे आवाहन केले. रंगपंचमीचा हा उत्सव व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. धुलिवंदन हा सण सर्वत्र साजरा होत असताना या सणात व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी देखील सहभागी झाले व या रंगपंचमीतून समाजाला पर्यावरण संवर्धनाचा संदेश इको फ्रेंडली रंग खेळून दिला आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक तथा दैनिक देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी अमर बोरसे, MCN news चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी रवी शेगोकार, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष तथा दैनिक तरुण भारतचे शहर प्रतिनिधी नानाराव पाटील तसेच व्हॉइस ऑफ मीडियाचे शहराध्यक्ष तथा दैनिक लोकमतचे पत्रकार Dinesh Mahajan या पत्रकार बांधवांनी इको फ्रेंडली रंग खेळून संदेश दिला.